ते कसा फुटबॉल खेळतो ते बघ बघ.
Babdya ना.
हम्म. आता तू खाली लाव त्याच्या, मग तुला सांगतो. तिथंच तिथंच करीन ते बघ, उलट पालट होते. ते बघ, ते बघ, पायाने हटकून लावते. बघ ब्राउनी. हम्म. नाही, लाव की लाव, त्याच्या खाली लाव. लावलं का? ते बघ, आता काढीत बसन. काय गरज आहे का? टाकायचीच गरज नाही मी म्हणतो. बघ ह्याचं काय आहे? कोणाचं काय आणि कोणाचं काय.
काय ते बघा आणि.
Babdya, ए हिरो, हा, बघ इकडे लगेच. धडकाधडकी, नुसती धडकाधडकी. आता लाव ना खाली. ते बघ, काय हटकून करतं की काय कळतच नाही मला याचं. ए चालतो कसा बघ ना, वाघासारखा. बघ ब्राउनी, खेळ काय बंद ठेवू ना गड्या. अ पाटील, कसं झोपलाय बघ.
नीट झोपता येत नसन तुला. काय तोंड वाजतोय. हट पठ्ठ्या. बघ शंभू. लक्षच.